नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा असताना अहमदपूर येथे माजी आमदार कैलासवासी भगवानराव नागरगोजे यांच्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात आले रक्तदान शिबिर. सहकार महर्षी, अहमदपूरच्या शैक्षणिक पॅटर्नचे जनक माजी आमदार कैलासवासी भगवानराव नागरगोजे अण्णा यांच्या पुण्यतिथीनिमित्त नवजीवन हॉस्पिटल, थोडगा रोड येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. अण्णावर प्रेम करणारे या रक्तदान शिबिराचे आयोजक डॉक्टर चंद्रकांत उगिले, उमाकांत कासनाळे, गोपाळ शर्मा, श्रीकांत भुतडा, जुगल किशोर शर्मा, बालाजी बोबडे, यतिराज केंद्रे, अंजया गौंड, प्रदीप नागरगोजे, नाथराव मुंडे फुलसे यांनी लातूर जिल्ह्यात सध्या रक्ताचा प्रचंड तुटवडा असताना कैलासवासी भगवानराव नागरगोजे अण्णा यांच्या पुण्यतिथीनिमित्त M I T medical college रक्तपेढीच्या सहकार्याने अहमदपूर येथे या रक्तदान शिबिराचे डॉक्टर उगिले यांच्या नवजीवन हॉस्पिटलमध्ये आयोजन करून अतिशय मौलिक असे काम केले आहे. या रक्तदान शिबिराची सुरुवात कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे अण्णा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करून करण्यात आले. अहमदपूर येथील भांड्याचे प्रसिद्ध व्यापारी महेश पांडुरंग पाटील यांचा वाढदिवस त्यांनी अण्णाच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून रक्तदान करून साजरा केला आहे. लातूर जिल्ह्यात सध्या रक्ताचे अतिशय गरज असताना या शिबिरातून संकलित झालेले पंचवीस रक्तदात्यांनी केलेले रक्तदान गरजू रुग्णांचा जीव वाचवणारे आहे. त्यामुळे रक्तदानासारख्या मौलिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे उमाकांत कासनाळे, जुगलकिशोर शर्मा तसेच आयोजक डॉक्टर चंद्रकांत उगिले, उमाकांत कासनाळे, श्रीकांत भुतडा, गोपाळ शर्मा, अंजया गौंड, फुलशे, यतिराज केंद्रे, नाथराव मुंडे नागरगोजे आदीसह अण्णावर प्रेम करणारे गेल्या पंचवीस वर्षापासून दरवर्षी कैलासवासी भगवानराव नागरगोजे अण्णा यांच्या स्मृती दिन त्यांना विनम्र अभिवादन करून रक्तदान शिबिराचे आयोजन करून करतात. त्यांचे रक्तदानाचे हे पवित्र कार्य एखाद्याला जीवनदान देणारे असे अमूल्य आहे. त्याबद्दल सर्व आयोजकाचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद.